आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चाकूर येथील पोद्दार जम्बो किड स्कूलला भेट द्या ईवाय एफ एस पॅटर्न अंतर्गत प्री प्रायमरी स्कूल प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी अनुभवी उच्च शिक्षित टीचर पोद्दार जम्बो किड स्कूलमध्ये कम्युनिकेशन अँड लँग्वेज डेव्हलपमेंट सोशल पर्सनल अँड इमोशनल डेव्हलपमेंट फिजिकल डेव्हलपमेंट लिटरसी डेव्हलपमेंट मॅथमॅटिक्स अंडरस्टँडिंग द वर्ल्ड एक्सप्रेसिव्ह आर्ट अँड डिझाईन कोडिंग अँड रोबोटिक्स स्मार्ट कार्ड मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राउंड फिल्ड व्हिजिट वार्षिक ए एसी क्लासरूम ईव्हीएम सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस सप्तशृंगी गडावर देवीच्या नवस्फूर्तीसाठी येणाऱ्या भाविकांच्या वाहनाचा दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर चारचाकी मालवाहतूक सुप्रो गाडीचा वळणाचा अंदाज न आल्यानं वाहन पलटी झाला असून यात लहान बालकांसह महिला पुरुष जखमी झालेत अपघाताची माहिती कळताच नांदुरी पोलीस कर्मचारी मनसाराम बागुल निलेश शेवाळे नितीन देवरे तसेच कळवण तालुका वैद्यकीय अधिकारी अभय बंगाळ तात्काळ रुग्णवाहिकांना बोलावून जखमींना वन येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं यावेळी परिसरातील तरुणांनी तात्काळ मदतकार्य केले यावेळी कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या वाहनातून काही जखमींना वनियथे घेऊन जात मदत कार्य केलं तर नांदुरी येथील मालक चालक संघटनेनं व रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड प्रशांत पाटील घनश्याम निकम यांनी मदतकार्य केलं तर वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी नेला असता तेथील डॉक्टरांनी व शहरातील खाजगी डॉक्टर विराम ठाकरे डॉक्टर अनिल पवार डॉक्टर योगेश पाटील डॉक्टर प्रकाश देशमुख आदींनी जखमींवर तात्काळ उपचार केले या वाहनातील एकूण पंचवीस प्रवासी जखमी झाले असून सहा गंभीर जखमींना नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं हे सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातील असून सध्या नाशिक येथे राहत असल्याचं समजलं यामध्ये आशाताई खडसे रोशनी बांगरे प्रियांश जाधव खुशी बोरकर तनु खंदारे अनिल बोरकर अयोध्या जाधव विलास पारवे नंदा पारवे ओम गायकवाड गणेश बोरकर हर्षदा बोरकर शारदा बोरकर अंबादास बोरकर संजना हिवराळे सखरम पारवे राधा पारवे मन मनकनीबाई खरांदे मनीषा बोरकर गणेश बांगरे छाया तांबे एकनाथ हिरवाळे शिवानी खंदारे अर्चना पालवे शोभा खंदारे जखमी आहेत आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्णसंधी साईसिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस श्री राधाकृष्ण पार्क प्लॉट कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंदप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई ग्रंट डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला नगर